घरात जास्त कोबी असल्यावरती कितीतरी कोबीच्या रेसिपीज करून खाणार तरी किंवा किती कोबीची भाजी करून खाणार ते सुद्धा खायला कंटाळा येतो. पण ही रेसिपी खाल्ल्यानंतर तुम्ही कितीही कोबी आणू द्या घरात, तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवणार. आणि तुम्ही बनवून ठेवली ना फ्रीजमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये, जे पाहिजे तेव्हा तुमची ही रेसिपी लगेच रेडी होते फक्त अर्धा सेकंदात. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं कोबी बारीक चॉप करून घेतलेली आहे. तुम्ही चॉपरने करून घ्या किंवा किसणीने बारीक करून घेतला तरी चालेल. मिरची, धने, लसूण आणि कोथिंबीरची ना पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आणि इथं कोबीमध्ये पीठ मळताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आता तयार केलेली पेस्ट ओतून घेतली मिरचीची. आता इथं एक वाटी मी ज्वारीचं पीठ, दोन चमचे बेस तांदळाचं पीठ आणि तीन चमचे मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ किंवा बाजरीचं पीठ घेतला तरी चालेल, एकदम ऑप्शनल म्हणून आहे. मीठ टाकून घ्यायचं आहे, हळदी टाकली कलरसाठी, एक लिंबाचा रस टाकायचा किंवा आमचूर पावडर घेतली तरी चालेल. सर्व जिन्नसला मिक्स करून घ्यायचं आणि या स्टेजला आहे ना एक चमच्यावर तुम्ही तीळसुद्धा टाकून घ्या. मी विसरले होते म्हणून मी नंतर टाकली होती. आणि पाणी नाही टाकायचं आहे ही गोष्ट लक्षात ठेवायची, कारण मीठ टाकल्यामुळे आपोआपच कोबीला भरपूर सारं पाणी सुटतं आणि तो गोळा नंतर आपोआपच नरम पडतो, म्हणून तुम्हाला इथं पाण्याचा यूज करायची अजिबात गरज नाही पडणार. तयार केलेल्या पिठाचे असे छोटे छोटे रोल्स करायचे आहे, छोटे मोठे तुमच्या ॲडजस्टनुसार. त्यानंतर ना एक प्लेट घेतलेली आहे, आपल्याला ह्या रोलला आहे ना स्टीम करून घ्यायचे आहे. जाळीची प्लेट घेतली की त्याला तेल तूप लावून ग्रीस करून घ्यायचे आणि तयार केलेले जेवढेही पिठाचे रोल्स आहे तेवढे इथं ठेवून घ्यायचे. रोल्स अजिबात एकमेकांना चिटकत नाही म्हणून नो टेन्शन. पाणी एकदम कडकडीतच गरम करायला हवं. एक लिंबाची काप टाकून घेतली म्हणजे कढई काळी पडणार नाही. आणि लगेच रोलची प्लेटसुद्धा इथं ठेवून घ्यायची आहे. आता आपण याला स्टीम करून घेऊ, वाफवून घेऊ. आणि अशाच पद्धतीचे जर तुम्ही भरपूर साऱ्या कोबीचे रोल्स करून स्टीम करून घेतले, स्टीम करून शिजल्यावरती एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजला तुम्ही ठेवू शकतात. आणि तुम्हाला पाहिजे तेव्हा वरण भाताबरोबर किंवा कोणी पाहुणे आले तेव्हा पटकन तुम्हाला हे रोल्स काढून कापायचे आणि लगेच तळून सर्व करायचे, असे हे रोल्स आहेत. आता इथं चेक करून बघितलं, तिघचे तिघं रोल तिथं प्रॉपर इथं कुक झालेले होते. छोटे छोटे चकत्या करून घ्यायच्या आहेत आवडीप्रमाणे आणि कडकडीत तेलात गरम करत तळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला या तळायच्या नसतील तर तुम्ही शालो फ्राय केले तरी चालतील. फक्त अर्धा चमचा तेल टाका तव्यावरती आणि याला खरपूस असे भाजून घ्या. तशा पण छानच लागतात, पण तळल्यावर ते जास्त कुरकुरीत होतात. वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम मऊसर अशा या वड्या तयार झालेल्या आहेत कोबीच्या. नक्कीच करून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ जराही आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि कसा वाटला बरं व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा.